DARYAPUR नगर परिषद हद्दीतील सांगळूदकर नगर परिसरात सांडपाण्याचे साम्राज्य पसरले असून वारंवार तक्रारी करून सुद्धा काही एक फायदा झाला नाही. एवढेच काय तर लोकप्रतिनिधी आमदार बळवंत वानखडे यांनी मुंबईला जायच्या अगोदर त्या ठिकाणी भेट दिली असता संबंधित अधिकाऱ्यांशी बोलणं करून त्वरित बंदोबस्त करा अशा सूचना दिल्या. तरी पण निगरगट्ट शासन थातुरमातुर कारवाई मशीनद्वारे पाणी काढण्याची तयारी दाखवून त्यावर कायमस्वरूपी तोडगा निघावा यासाठी परिसरातील महिला या जागतिक महिला दिन आठ मार्चला नगर परिषद समोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दोन मार्चला लेखी स्वरूपात मुख्याधिकारी पराग वानखडे यांना देण्यात आला. जागतिक महिला दिनी स्मिता संजय देशमुख, राजश्री भांबूरकर, निलिमा राऊत, दीपिका धर्माडे, छाया काळे, नीता येवले, अरुणा काळे, अंजली हरणे अशा एकूण आठ महिला आठ मार्चला नगर परिषद DARYAPUR समोर आमरण उपोषणाला बसणार आहेत. नगराध्यक्ष नलिनी भारसाकडे या महिला असून सुद्धा यांनी सांगळूदकर नगराला न्याय दिला नाही. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मत नगराध्यक्ष नलिनी भारसाकडे यांना दिले होते, तरी त्यांनी गटारीसाठी न्याय दिला नाही. फक्त रोड नको तिथे रोड मात्र निर्माण केले आहेत. आता नगर परिषद प्रशासन काय न्याय देते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आमच्या इथं हे अर्धवट नालीचं बांधकाम झालेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही आठ मार्चला उपोषणाला बसणार आहे. नगर परिषद समोर उपोषणाला आम्ही सगळ्या बायका बसणार आहे. आमरण उपोषणासाठी बसणार आहे. आम्हाला या त्रासापासून मुक्ती मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही मोठं पाऊल उचललं आहे आणि महिला जागतिक दिनाच्या दिवशी आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे. याच्या आधी आम्ही बरेच लेटर दिलेलं होतं, पण आम्हाला तात्पुरत्या स्वरूपाचं हे सहाय्य झालं. पाणी काढून न्यायचे किंवा माती आणून टाकायचे, याच्यावर हे काही सोल्युशन झालं नाही. आम्हाला पूर्ण सोल्युशन व्हायचं करायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसणार आहे.
Vidarbha news bureau, Daryapur.